चालू आहे.
दहीहंडीची खूप मोठ्या प्रमाणात जोरदार तयारी चालू आहे भाऊ. या ठिकाणी सूरजभाऊ वाजगे युवक युवा मंच यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात दहीहंडीची जोरदार तयारी चालू आहे.
किती वाजता कार्यक्रम चालू होणार?
संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रम चालू होईल.
बक्षीस
बक्षीस एक लाख एक अकरा हजार एकशे अकरा रुपये. आणखी गोविंदा पथक येणार, सलामी देणार. मुंबईमधून एक पथक येतंय, त्या पथकाचं नाव अजून अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. ते सूरज भाऊ यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
किती थर लागतील अशी अपेक्षा आहे?
सात ते आठ थर लागायला पाहिजे.
जे दहा थरांचा विश्वविक्रम झालेला आहे तो मोडण्याचा प्रयत्न होईल का?
असं तर पाहूया, प्रयत्न करूया आपण.
हां.
पण अजून तर कसं असं त्यांची तयारी असेल तर ते पण होऊ शकतं नारायणगावमध्ये.
जी गोविंदा पथक आहे ही निमंत्रित आहेत का सगळी?
हो, निमंत्रित आहेत.
जुन्नर तालुक्यातली, बाहेरची?
हो हो, निमंत्रित आहे सगळे.
आज आपण या ठिकाणी पाहत आहे नारायणगाव नगरीमध्ये आदरणीय सुरेशभाऊ वाजगे मित्र परिवार यांचे दरवर्षीप्रमाणे जोरदार दहीहंडी या ठिकाणी या पूर्ववेशीवर साजरी होत असते आणि याही वर्षी दहीहंडीच्या निमित्ताने सुरेशभाऊ वाजगे मित्र परिवार यांच्याकडून यावर्षी ही मानाची दहीहंडी एक लाख एक हजार एकशे अकरा आदरणीय जनजीवन सम्राट हर्षलभाऊ वाजगे यांच्यामार्फत आणि सुरेशभाऊ वाजगे मित्र परिवार यांच्यामार्फत ही दहीहंडी या ठिकाणी साजरी होणार आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी दहीहंडीला उपस्थिती देणार आहेत. दोन आपल्या लावणी सम्राज्ञी नमिता पाटील असतील आणि अर्चना जोगळेकर असतील याही या ठिकाणी येणार आहेत. आणि विशेषतः लांबून लांबून पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल या ठिकाणाहून विशेषतः काही गोविंद पथकं येणार आहे आणि त्यांचा नक्कीच थरार हा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आपण सर्वांनी एक थोड्याच वेळात हा कार्यक्रम सहा ते सात वाजता चालू होईल. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी ही विनंती.
गेल्या वर्षी सुरज भाऊनी याच ठिकाणी मोठी दहीहंडी केली होती आणि त्याला विधानसभा निवडणुकीची पार्श्वभूमी होती. यावर्षी अशी काही पार्श्वभूमी नसतानाही मोठा कार्यक्रम होतोय, काय सांगाल?
सध्या याबद्दल तर आम्हाला काही माहीत नाही. आम्ही या ठिकाणी जमलोय ते फक्त सुरेश भाऊंचा मित्रपरिवार म्हणून आणि राजकीय दृष्ट्या याच्यात काही आमचा हे म्हणजे काही मोठं नाही आहे आणि भाऊंचाही नसावा की आज
लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन येऊ घातलेले आहेत, त्याची काही पार्श्वभूमी या कार्यक्रमाला?
नाही नाही काही सांगता येत नाही.